पुरोगामी महाराष्ट्रात ज्या जिल्ह्यानं नेहमीच पुरोगामी म्हणून आपली ओळख जपली तो kolhapur जिल्हा. पण या जिल्ह्याचं काय दुर्दैव म्हणावं, कारण इथं आता वाढतंय अंधश्रद्धेचं थोतांड. बुधवारी समोर आलेला प्रकार हा धक्कादायक असून या घटनेनं जिल्ह्यात आता खळबळ उडाली. kolhapurच्या राधानगरी तालुक्यातील कौलव गावात गुप्तधन आमिषापोटी नरबळी देण्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. कौलवचे सरपंच रामचंद्र कुंभार यांच्या सतर्कतेमुळे हा प्रकार उघड होऊन संशयित आरोपींना मंगळवारी मध्यरात्री पोलिसांनी अटक केली. या घटनेमुळे पुरोगामी महाराष्ट्राला शर्मेनं मान खाली घालावी लागली. घटनास्थळावरून आणि राधानगरी पोलिसांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार कौलव येथील शरद धर्मा माने या युवकानं घरात असलेल्या गुप्तधन प्राप्तीसाठी काही अघोरी प्रकार सुरू केलेला होता. त्याच्या राहत्या घरातच देव्हाऱ्याच्या समोर 3 ते 4 फुटांचा खड्डा काढून विधिवत पूजा केली जात असल्याचं सरपंच रामचंद्र कुंभार यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी तात्काळ राधानगरी पोलिसांशी संपर्क साधून याबाबत माहिती दिली. नेमकं त्यांनी काय पाहिलं आणि तिथं काय घडलं याविषयी त्यांच्याचकडनं जाणून घेऊया.
नाही, बाहेर आपल्या एका मुलाला त्यांनी ठेवलं होतं की आत कोणीही येऊ नये याची तो दक्षता घेत होता. त्यांचा थोरला मुलगा बाहेर होता, तो आत कोणीही येऊ नये याची दक्षता घेत, मलाही तो अडवत होता, पण मी सरळ कसलाही विचार न करता घरामध्ये घुसलो आणि त्यामध्ये त्यांची मिसेस, लहान मुलगा, तो घरमालक शरद माने आणि ते 5-6 अज्ञात व्यक्ती होत्या.
किती लोक होते ते?
ती एक 6, 5 ते 6, परत त्या ठिकाणचे एक 4-5 आणि स्मशान शेडमध्ये 2-3 होते.
तुम्ही घरात आल्यानंतर त्यांच्याबरोबर काय बातचीत काय झाली?
काय नाही, काय चाललंय शरद, हा काय विषय, तर काय नाही, शांती वगैरे असा एवढाच विषय तो बोलला. आणि मग मी तिथून निघालो, कारण परिस्थिती अतिशय मला भीतीदायक वाटत होती. त्यामुळे मी पडल्यानंतर फक्त कोण ते तर सरपंच, सरपंच म्हणल्यानंतर धरा असा एवढा एक शब्द माझ्या कानावर आला. जेव्हा ग्रामस्थाकडून आम्हाला कळलं की अशा पद्धतीनं शरद मानेंच्या घरामध्ये या या पद्धतीचं नरबळीची शक्यता आहे आणि खड्डा खणायला चालू आहे, ताबडतोब आम्ही सदस्य व आम्ही त्या ठिकाणी आलो. बघितलं तर त्या ठिकाणी असणारी जी माणसं होती ती अतिशय विक्षिप्त पद्धतीची कसाईसारख्या दिसत होती. त्यांच्या तंत्रमंत्र विद्याचे कामकाज चालू होतं. त्या ठिकाणी लक्षात आलं की या या पद्धतीनं होण्याची शक्यता आहे. ते आमचे शक्यता दाट बळावली. ताबडतोब आम्ही बाहेर जाऊन पोलीस स्टेशनला फोन केला आणि पोलीस स्टेशनाने पण अतिशय अलर्टपणे ताबडतोब पोलिसांनी सहकार्य केलं. या ठिकाणी आलेत 20 मिनिटामध्ये आणि कारवाई केली.
त्यामुळे पुढचा अनर्थ टळला.
पोलिसांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. शरद धर्मा माने राहणार कौलव, महेश सदाशिव माने राहणार राजमाची तालुका कराड जिल्हा सातारा, आशिष रमेश चव्हाण राहणार मंगळवार पेठ कराड जिल्हा सातारा, चंद्रकांत महादेव धुमाळ राहणार मंगळवार पेठ कराड जिल्हा सातारा, संतोष निवृत्ती लोहार राहणार वाझोली तालुका पाटण जिल्हा सातारा आणि कृष्णात बापू पाटील राहणार पुलाची शिरोली तालुका हातकणंगले kolhapur या संशयित आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. ग्रामीण भागातील नागरिकांना गुप्तधन मिळेल असं आमिष दाखवून भोंदूबुवा आपले खिसे भरून तर घेतातच, पण असे नरबळीचे अघोरी प्रकारही सर्रासपणे घडवून आणू शकतात हे आता स्पष्ट होते. त्यामुळेच ग्रामीण आणि शहरी भागात ही अंधश्रद्धा निर्मूलन करण्यासाठी जनजागृती करणं आता आवश्यक बनलंय. Lokmat.comसाठी kolhapurहून व्हिडिओ सौजन्य राजेंद्र पाटील यांच्यासह मी दुर्वा दळवी.